सर्व तुम्ही लोक आणि इथं जमलेल्या सगळ्या माझ्या सगळ्या भगिनी, आजच्या कार्यक्रमाचं खरोखरच नियोजन नेटकं आणि छान होतं. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो तुम्ही गृहप्रवेश केला आणि त्याचबरोबर वाचनालय ही संकल्पना, की वाचणं काय असतं हे आत्ताच्या पिढीला हळूहळू कमी होत चाललंय, तर त्याला एक दिशा देण्याचं काम या माध्यमातून करताय. खरोखरच अतिशय उल्लेखनीय, कौतुकास्पद बाब आहे. तुमच्या या नवीन वास्तूला आणि तुमच्या या विचारांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा आहेत. असंच नवीन विचारांचं बाळकडू पुढील पिढ्यांना मिळत राहो या ठिकाणी मी या शुभेच्छा व्यक्त करते. आणि मी माझ्याविषयी थोडंसं सांगते की मी पर्यावरणाविषयी थोडंसं काम करते. मी जिथे राहते तिथं माझ्याजवळ ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आह साळुंके सर राहतात, ज्यांना मी तात्या म्हणते, ज्यांचा सतत माझा आणि त्यांचा संपर्क आणि विचारांची देवाणघेवाण चालू असते. मला वाटतं बरेच जण आता वाचनालयात त्यांचीही आपण इथं पुस्तकं ठेवणार आहेत. तर काय आहेत तात्या हे व्यक्तिमत्व म्हणून की जे आपल्या महाराष्ट्रात इकडच्या भागाला थोडंसं कमी माहिती आहे, पण जे आपलं अगदी विदर्भ वगैरे मी त्यांची लोकप्रियता स्वतः जवळून बघितलेली आहे. खूप छान विचार आहेत. वाचत राहिलं तर माणूस विचाराने समृद्ध होत राहतो. आता थोडंसं पर्यावरणाविषयी सांगते. मी स्वतः पर्यावरणपूरक उपक्रम राबवते. त्याच्यामध्ये आहे शून्य कचरा संकल्पना, की लहानपणापासून मला आठवतं की माझी आजी किंवा आम्ही ज्यावेळी दुकानातून जो काही माल आणायचा तो कागदाच्या पुड्यात आणि दोऱ्याने गुंडाळलेला असायचा. तर माझी आजी ते कागद आणि तो दोरा सुद्धा जपून ठेवायची. पण आजकाल काय झालंय, सगळीकडे प्लास्टिकचा भरीमार झालाय. तर ते प्लास्टिक कमीत कमी कसं वापरता येईल आणि यातून पर्यावरणाची हानी आपल्याकडून स्वतः व्यक्ती म्हणून किती कमी होईल हे आपण बघत राहूया. स्वतः आपण वेगवेगळे प्रयोग करत राहूया, निसर्गाच्या जवळ जाऊया, कारण जे निसर्ग देतो भरभरून देतो, फक्त ते आपल्याला घेता आलं पाहिजे. निसर्गाकडून जर तुम्ही ओरबाडून घेतलात तर तुमचं अस्तित्व हे एक दिवशी नष्ट करण्याची ताकद त्या अख्ख्या निसर्गामध्ये आहे. त्यामुळे एवढंच सांगेन की ज्याला जितकं जमेल तेवढं. आत्ताच सरांनी अजून एक छान काम केलेलं आहे की बिया दिलेल्या आहेत, तर ह्या बिया नुसत्या घरी नेऊन ठेवू नका. माझं एक आव्हान असेल, मी एक सातारा हरित चळवळीची ती माझी मातृसंस्था आहे, त्याच्या वतीनं सुद्धा मी आवाहन करते की हे झाड जपा, ते वाढताना त्याची वाढ बघा आणि त्यातून मिळणारी जी नवनिर्मिती किंवा ऊर्जा आहे त्या ऊर्जेच्या बरोबर तुम्ही राहात तर आपसुकच आपल्याकडून खूप काही चांगल्या गोष्टी घडत राहतात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांना माझ्याकडून खूप छान शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि असं आता मी आवाहन करते की या बियांबरोबरच 5 जूनला तुम्ही आणखी काही झाडं लावा. जी झाडं असतील तुमच्या घरातल्या प्रिय व्यक्तींच्या स्मरणार्थ असतील, प्राण्यांच्या स्मरणार्थ असतील, पशुपक्ष्यांच्या. एक झाड लावलं की त्याच्यातून मिळणारा आनंद आपल्याला अनेक झाडं लावण्यासाठी ती प्रेरणा देत असतो, बळ देत असतो. तर कळकळीची विनंती आहे की 5 जूनला तुम्ही हा संकल्प घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद ताई.
कारण त्या मताधिक्य जेवढे ते जवळ 78,000, पण 78,000 झाडं लावण्याचा या मतदारसंघामध्ये त्यांनी संकल्प केलेला आहे.
हे भैया म्हणजे माझे भाऊ आहेत. माझं माहेरचं आडनाव बाबर आहे.